जेव्हा तुम्ही तरुण असतात तेव्हा परिस्थिती अनेकदा सरळ असते पण जसं तुम्ही साठ वय पार करता तशी वास्तविकता वा काहीशी वेगळी भासू लागते आयुष्य बदलते लोक व्यस्त होतात प्राधान्यक्रम बदलू लागतात आणि अचानक तुम्हाला जाणवते की ज्या आधारावर तुम्ही नेहमी विश्वास ठेवला होता तो तितका स्थिर राहिलेला नाही जितका तुम्ही समजला होता मित्रांनो या व्हिडिओमध्ये आपण अशा सहा महत्त्वाच्या गोष्टींबद्दल बोलणार आहोत जे वय वाढत असताना अनेकदा कुटुंबापेक्षाही जास्त विश्वासावर ठरतात याचा अर्थ असा नाही की तुम्ही तुमच्या प्रियजनांपासून दूर व्हावं तर याचा हेतू आहे समजून घेणे की खरा आधार कुठून येतो आणि कसे तुम्ही स्वतःला त्यावेळी असाही वाटू देणार नाही जेव्हा आयुष्य सर्वात जास्त आधार मागते जेव्हा तुम्ही या सहा गोष्टींवर तुमच्या आयुष्याची पायाभरणी करता तेव्हा तुम्हाला मिळते ती सुरक्षा आणि आत्मनिर्भरता जी कोणत्याही वादळात तुम्हाला टिकून राहण्याची ताकद देते व्हिडिओच्या शेवटपर्यंत नक्की सोबत राहा कारण की सहा सूत्रे कदाचित तुमची विचार सरणीच बदलून टाकतील की खरा आधार कोणता असतो आणि एकदा का तुम्ही हे समजून घेतले तर तुम्हाला कधी एकटे कमकुवत किंवा असुरक्षित वाटणार नाही चला तर मग तुमचा आशीर्वाद घेते आणि ह्या व्हिडिओला सुरुवात करते एक तुमची आर्थिक स्थिरता तुमच्या आयुष्याचा सर्वात विश्वासर आधार कोणी व्यक्ती नसते तर तुमचे स्वतःचे आर्थिक स्वातंत्र्य असते पैशाने आनंद खरेदी करता येत नाही पण त्यातून मिळते सुरक्षितता स्वातंत्र्य आणि मानसिक शांतता जसजसं वय वाढतं तस तसे तुम्ही हे समजू लागता की कुटुंबावर आर्थिकदृष्ट्या अवलंबून राहणे ही कोणतीही योजना नसते तर एक मोठा धोका असतो तुमची मुले आ, आपले आयुष्य जगत आहेत आपला खर्च आपली जबाबदारी आपले, आपले कुटुंब सांभाळत आहेत जरी ते तुम्हाला कितीही प्रेम करत असले तरी गरज पडल्यावर ते मदतीच्या स्थितीत असतीलच असे नाही विचार करा राघवच्या कथेचं एक बहात्तर वर्षीय गृहस्थ ज्यांना नेहमी वाटत असे की जर कधी त्यांना पैशांची अडचण आली तर त्यांची मुले मदत करतील त्यांनी मुलांच्या शिक्षणात मदत केली गरज लागली तेव्हा पैसे उधार दिले प्रत्येक वेळी जेव्हा मुलांनी हाक मारली तेव्हा ते हजर होते पण जेव्हा अचानक एका वैद्यकीय संकटाने त्यांची सगळी बचत संपवली आणि त्यांनी आपल्या मुलांकडे पाहिले तेव्हा त्यांना कळाले की मुलं स्वतः कर्ज बिल आणि आयुष्याच्या धावपळीत अडकलेली आहेत मुलांनी मदत केली नाही याचे कारण ते काळजी करत नव्हते असे नव्हते तर कारण आयुष्य अनिश्चित असते म्हणून स्थिरता तुमच्या आयुष्याचा एक सर्वात मजबूत बनू शकतो ही श्रीमंत होण्याची गोष्ट गोष्ट नाही तर तयार राहण्याची आहे हा आपत्कालीन परिस्थितीसाठी आखलेला आराखडा आहे आता उत्पन्नाचा स्रोत असणे ज्यावर तुम्ही विश्वास ठेवू शकता आणि अशा प्रकारे आर्थिक व्यवस्थापन करणे की तुम्हाला कधीही दुसऱ्यावर अवलंबून राहावं लागू नये जर तुम्ही साठ किंवा त्याहून अधिक वयाचे असाल तर स्वतःला काही आवश्यक प्रश्न विचारा माझ्याकडे अनपेक्षित खर्च पेलण्यासाठी काही बचत आहे का, का। माझी पेन्शन किंवा निवृत्तीचं आय सुरक्षित आहे का मी माझे आर्थिक धोके कमी केले आहेत का जर उत्तर नाही असेल तर आत्ताच पावले उचला बजेट बनवायला शिका अनावश्यक कर्ज टाळा आणि असे गुंतवणूक करा जे दीर्घकालीन स्थिरता देतील कारण अखेरीस तुमची आर्थिक सुरक्षितता ही ती एकमेव गोष्ट आहे जी प्रत्येक परिस्थिती तुमच्यासोबत उभी राहते स्तंभ दोन तुमचे शारीरिक आरोग्य आयुष्यात एक गोष्ट अशी आहे जिची जागा ना मेप घेऊ शकते ना पैसा दुसऱ्याचा आधार म्हणजे ती म्हणजे तुमचं आरोग्य साठाव्या वर्षानंतर तुमचं शरीर तुमचं सर्वात मोठा सहकारी बनतो किंवा सर्वात अडचण सत्य आहे ही की कि तुमच्याकडे किती आर्थिक सुरक्षितता असली तरी जर आरोग्य बिघडलं तर तुमचं स्वातंत्र्य संपते कुटुंब तुम्हाला कितीही प्रेम करत असले तरी ते तुमच्या ऐवजी व्यायाम करू शकत नाही ऐवजी योग्य आहार घेऊ शकत नाही आणि भादार परिणामांना थांबूही शकत नाही ही जबाबदारी पूर्णपणे तुमची स्वतःची आहे खूप लोकांना वाटते की गरज पडली तर कोणी ना कोणी मदतीला येईल पण सत्य आहे की प्रत्येकाकडे तुमच्यासाठी वेळ ऊर्जा किंवा क्षमता असेलच असं नाही आणि जेव्हा तुम्ही इतरांवर तुमच्या आरोग्यासाठी अवलंबून राहू लागता तेव्हा हळूहळू तुमचा आत्मविश्वास आणि स्वातंत्र्य कमी होऊ लागतं म्हणून तुमच्या आरोग्याला आत्ताच प्राधान्य देणे हे तुमच्या भविष्यासाठी सर्वात महत्वाची गुंतवणूक आहे एक उदाहरण घ्या अडुसष्ट वर्षीय कौ जी जे लहानपणापासून खूप सक्रिय होते पण निवृत्तीनंतर त्यांनी आपल्या आरोग्याकडे लक्ष देणं सोडवून दिलं त्यांना वाटायचंय की अजून खूप वेळ आहे नंतर पाहू पण हळूहळू त्यांची ऊर्जा कमी होऊ लागली चालण्यात फिरण्यात अडचणी येऊ लागल्या साधी साधी कामंसुद्धा सुद्धा जड वाटू लागली मुले वेळ मिळाल्यावर भेटायला यायची पण दररोज त्यांच्यासोबत राहणं शक्य नव्हते तेव्हा त्यांना समजलं की जर त्यांना आपले स्वातंत्र्य टिकून ठेवायचं असेल तर आता आरोग्याची जबाबदारी पुढे ढकलणं शक्य नाही तुम्हाला एखाद्या खेळाडूसारखी ट्रेनिंग करायची गरज नाही आहे पण लहान लहान नियमित प्रयत्नात सर्वात मोठा फरक करतात दररोज शरीर थोडं चालवा असा आहार घ्या जो ऊर्जा देई नुकसान नाही आणि आरोग्य तपासणीला गांभीर्याने घ्या जर दीर्घ तुम्ही दीर्घकाळ एखाद्या वेदनेची थकव्याची वे किंवा चालण्यात अडचणीकडे दुर्लक्ष करत असाल तर आता त्याकडे दुर्लक्ष करू नका तुमचे येणारे उद्याचे दिवस तुमच्या आजच्या चांगल्या निर्णयांचे आभार मानतील कारण शेवटी तुमचा सर्वात मजबूत आधार ना तुमची मुले आहेत ना तुमची भावंडे आहेत ना मित्र आहेत तर तुमचे स्वतःचे शरीर आहे जे तुम्हाला सक्रिय सक्षम आणि आत्मनिर्भर ठेवते जितके जास्त तुम्ही आज तुमच्या आरोग्याला प्राधान्य द्याल तितकेच कमी तुम्हाला उद्या दुसऱ्यांवर अवलंबून राहावं लागेल जर तुम्ही अजूनही हा व्हिडिओ पाहत असाल आणि या गोष्टी तुम्हाला उपयोगी वाटत असतील तर खाली ओम मोहू लिहून आम्हाला सांगा की तुम्ही इथपर्यंत आमच्यासोबत आहात आणि जर तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा जेणेकरून तुम्ही आमचे येणारे ज्ञानवर्धक व्हिडिओ कधी चुकवणार नाही आता आपण पुढे जाऊया स्तंभ तीन तुमचे सामाजिक व्याप वय वाढल्यावर सर्वात सामान्य पण गंभीर यापैकी एक म्हणजे एक स्वतःला एकटे करून घेणे हे हळूहळू घडते मित्र दूर जातात आपले लोक सोडून जातात आणि मग एका दिवसात तुम्हाला जाणवते की तुमचा सामाजिक व्याप आता पूर्वीसारखा राहिला नाही समस्या अशी आहे की जेव्हा आयुष्यात मजबूत मैत्री नसते तेव्हा एकटेपण हळूहळू आज शिरते आणि साठाव्या वर्षानंतर स्व फक्त भावना नाही तो गते वर इतकेस नहीं स्वत्ता स्वत्ता तर तुमच्या आरोग्यावर मानसिक सहजगतेवर इतकेच नाही तर तुमच्या वयावरही परिणाम करते तुम्हाला वाटू शकते कुटुंब आहेच ना सोबत देण्यासाठी पण सत्य असे आहे की तुमच्या मुलांना देखील स्वतः स्वतःचं आयुष्य असतं ते तुमच्यावर खूप प्रेम करतात पण त्यांच्याकडे नोकरी आहे कुटुंब आहेत जबाबदार आहेत आणि त्यांनी कितीही प्रयत्न केले तरी ते प्रत्यक्षाने तुमच्यासोबत राहू शकत नाही म्हणून गरज आहे की तुम्ही असे एक सामाजिक जाळे तयार करा म्हणजे कुटुंबाच्या पलीकडेही तुमच्या आयुष्यात रंग भरेल पहा त्र्याहत्तर वर्षे शशिकला ताई यांची गोष्ट त्या नेहमी आपल्या मुला मुलांवर भावनिकदृष्ट्या अवलंबून होत्या दोन मुले होती दोघे त्यांच्यावर खूप प्रेम करायचे पण वेळेवेळी तेही आपल्या नोकरीत आणि मुलांमध्ये व्यस्त झाले फोन कॉल्स यायचे पण रोजच्या भेटी आणि आठवड्या गडबड हळूहळू कमी झाली शशिकला ताई त्या फोनची वाट पाहायच्या जे आज दररोज येत नव्हते मग त्यांनी एक बदल केला जुन्या मित्रांशी पुन्हा संपर्क साधला एक समुदाय गटात सामील झाल्या आणि काही नवीन छंद स्वीकारले जिथे त्यांना नवीन लोक भेटली नवीन नाती तयार झाली आता त्यांच्या आयुष्यात पुन्हा संवाद हास्य आणि उद्दिष्ट यांची चमक परत आली होती ती त्यांना आता आपल्या कुटुंबाची त्यांना वाट पाहावी लागत नव्हती कारण त्यांनी स्वतःचा जोड स्वतः तयार केला होता मैत्री समुदायाचे गट इतकेच काय साधे परिचय देखील तुम्हाला एक अमूल्य गोष्ट देतात नात्याचा अनुभव मग तो शेजारी असो ज्याच्याशी तुम्ही दररोज हलके फुलके विनोद करता किंवा तो पुस्तक क्लब योग वर्ग किंवा सत्संकट असो हे सर्व मिळून तुम्हाला भावनिक आधार त्या वयात देतात आणि आज जितकी जास्त नाती तुम्ही तयार कराल येत्या वर्षामध्ये तितकाच अधिक आधार तुमच्याकडे असेल आता स्वतःला विचारा आज तुमच्या आयुष्यात कोण आहे जो तुम्हाला खरी खुशी देतो जर उत्तर स्पष्ट नसेल तर आत्ता वेळ आहे आपला व्याप वाढवण्याचा कारण शेवटी मजबूत सामाजिक संबंध फक्त साथ देण्यासाठी नसतात तर ते तुम्हाला सतत आठवण करून देतात की तुम्ही किती मौल्यवान आहात आणि ही नाती प्रत्येक वयाला अधिक जिवंत आणि अर्थपूर्ण बनवतात स्तंभ चार स्तंभ चार तुमच्या आयुष्याचा हेतू आयुष्यात सर्वात दुर्लक्षित पण सर्वात शक्तिशाली आधार पुन्हा दुसऱ्या व्यक्तीकडून नाही तर तुमच्या आतल्या हेतूपासून येतो हे साठाव्या वर्षानंतर अनेक लोकांना आयुष्यात एक बदल जाणवतो ते भूमिका पालक असणे भूमी नोकरी करणारे असणे कुटुंबाचे देखभाल करणं असणे हळूहळू मागं पडायला लागतात निवृत्ती येते मुले आपल्यावर आपल्या पायावर उभी राहतात आणि आयुष्याची गती मांडावते अशा वेळी जर स्पष्ट दिशा नसेल तर स्वतःला निरुपयोगी विसरले विसरले गेलेले किंवा हरवलेले वाटणे खूप सोपे होऊन जाते सत्य हे आहे की तुमचे कुटुंब तुम्हाला कितीही प्रेम करत असले तरी ते तुम्हाला उद्दिष्ट देऊ शकत नाही उद्दिष्ट ही ती गोष्ट जी तुम्हाला स्वतः तयार करावी लागते तो कारण जो सकाळी तुम्हाला उठण्याची प्रेरणा देईल जो जिव्हाळा ध्येय किंवा सेवा ज्यात तुमची आत्मा तुमचा आत्मा गुंतलेला असेल असे काहीतरी जे तुम्हाला जगाशी जोडून ठेवलेले फक्त एक प्रेक्षक म्हणून नाही तर एक भागीदार म्हणून सत्तर वर्षीय गजानन राव यांची गोष्ट ते एक कुशल अभियंते होते निवृत्तीनंतर त्या सुरुवातीला त्यांना दिलासा जाणवला पण काही महिन्यातच बेचैनी घर करू लागली दिवस ओस पडलेले वाटायला लागले मुले होती पण व्यस्त राहायची कधी कधी भेटायला यायची पण काहीतरी अपूर्ण वाटायचं मग त्यांनी एक निर्णय घेतला जवळचे एका शाळेत स्वयंसेवक शिक्षक म्हणून बनले मुलांना वस्तू तयार करायला शिकवायला लागले आणि तिथून त्यांना पुन्हा ती भावना मिळाली की ते कोणत्या तरी कामाचे आहेत मौल्यवान आहेत आणि आयुष्याशी जोडलेले आहेत आयुष्याचे उद्दिष्ट नोकरीतून मिळत मिळत नाही ते काहीही असू शकते जे तुम्हाला जिवंत वाटायला लावेल काही नवीन शिकणे कोणाला शिकवणे वापणी चित्रकला प्रवास किंवा फक्त स्वतःसाठी लहान लहान ध्येय निश्चित करणे ही गोष्ट आहे असे काहीतरी करण्याची ज्यातून तुम्हाला आनंद मिळेल आणि तुमचं मन हो। तुमचं मन व हो। हृदय हो दोन्ही सक्रिय राहतील जर तुम्ही असा विचार करत असाल की तुमचा दिवस आता संपला संपले आहेत तर हा विचार बदलण्याची वेळ आली आहे तुमचे उद्दिष्ट तुमच्या वयासोबत संपत नाही ते फक्त नवे स्वरूप धारण करते आणि जितके जास्त तुम्ही तुमच्या प्रत्येक दिवसाला अर्थ बर्णवणार तितकेच कमी तुम्हाला कोणाकडून आनंदाची अपेक्षा करावी लागेल कारण शेवटी सर्वात मजबूत आधार तो नसतो जो तुमचा हात धरतो तर तो असतो जो तुमच्यातून आतून पेटतो ती आग जी तुम्हाला पुढे जाण्याची प्रेरणा देते जर तुम्ही अजूनही हा व्हिडिओ पाहत असाल आणि तुम्हाला या ज्या सांगितलेल्या गोष्टी उपयुक्त वाटत असतील तर खाली तुमचं मत तुमचा अनुभव आम्हाला कळवा प्रत्येकाच्या अनुभवाने प्रत्येकाला काहीतरी शिकायला मिळतं आणि जर तुम्ही अजूनही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा जेणेकरून तुम्ही कोणताही या चॅनलवरचा व्हिडिओ चुकवणार नाही आता आपण पुढे जाऊया स्तंभ पाच तुमची भावनिक प्रथा आयुष्य तुमचे प्रत्येक वयात चाचणी घेतं साठ नंतर वय थांबत नाही फक्त आपले स्वरूप बदलतात मित्र दूर होतात आपले लोक दूर सोडून जातात आरोग्याच्या समस्या येतात आणि अनेकदा आयुष्य पूर्वीपेक्षा अधिक एकाकी वाटू लागतं ह्या वयामध्ये एकाकी वाटणं हे स्वाभाविक आहे सत्य हे आहे की तुमच्यातील तुमच्याकडे कितीही बाह्य आधार असो सर्वात विश्वासार्ह शक्ती नेहमीच तुमच्या आतून येते परिस्थितीसोबत जुळून घेणे भावना समजून घेणे आणि कठीण काळात शांतता आणि समतोल राखणे हेच ते गुण आहेत जे तुम्हाला प्रत्येक वर्णावर पुढे जाण्याची ताकद देतात खूप लोकांना वाटतं की त्यांचे कुटुंब नेहमीच त्यांना त्यांचे भावनिक आधार बनेल मुलं नातवंड नातेवाईक पण वास्तव हे आहे की प्रत्येकाच्या आयुष्यात स्वतःच्या समस्या असतात ते नेहमी तुमच्यासाठी वेळ किंवा ऊर्जा काढू शकत नाही म्हणूनच भावनिकदृष्ट्या मजबूत होणे स्वतःसाठी आवश्यक आहे जेणेकरून तुम्ही तुमच्या आतून शक्ती मिळवू शकाल आणि नेहमी दुसऱ्यांवर अवलंबून राहायला लागू नये विचारा पंच्याहत्तर वर्षी हेमलता ताई यांना त्यांनी आपल्या पतीसोबत चाळीस वर्षाचा सुखद वैभविक जीवन व्यतीत केला होता आणि पतीच्या निधनानंतर सुरुवातीला ते त्यांच्या मुलांच्या आधारावर राहिल्या पण काही दिवसातच त्यांना समजलं की मुले त्यांची खूप काळजी घेतात तरी देखील त्यांची स्वतःचीच काही जबाबदारी आहे त्यांना जाणवलं की त्या ज्या रिकामेपणाची जाणीव करत होत्या ते रिकामेपण रिका फक्त त्या स्वतःच भरून काढू शकतात त्यांनी मग स्वतःला भावनिकदृष्ट्या सांभाळण्याचा निर्णय घेतला त्या एका आधार गटात सामील झाल्या दररोज आपल्या भावना लिहायला त्यांनी सुरुवात केली आणि कृतज्ञतेचा सराव केला हळूहळू त्यांनी एक गोष्ट जाणवली त्यांना त्यांच्या दुःखावर मात करण्यासाठी दुसऱ्याची गरज नव्हती ती शक्ती त्यांच्या स्वतःमध्येच होती भावनिक दृढतेचा अर्थ असं नाही की तुम्ही तुमच्या वेदना लपवावेत किंवा नेहमीच मजबूत दिसावं याचा अर्थ आहे तुमच्या स्वीकारणं त्याला सकारात्मक पद्धतीने समजून घेणे आणि असे उपाय शोधणे जे तुम्हाला अंतर्गत शांतता देतील मग ते लिखाण असो ध्यान असो वैद्यकीय सल्ला असो किंवा फक्त स्वतःशी प्रामाणिक संवाद असो या मार्गाने तुम्ही स्वतःला आतून आधार देऊ शकता आयुष्य तुम्हाला काहीही देऊ दे जर तुम्ही स्वतः सोबत उभी राहण्याची सवय विकसित केली असेल तर तुम्ही कधी पूर्णपणे एकटे पडणार नाहीत जितके जास्त तुम्ही भावनिक दृढता विकास कराल विकसित कराल तितकीच कमी तुम्हाला इतरांकडून पूर्णत्वाची अपेक्षा ठेवावी लागेल कारण शेवटी प्रत्येक अडचणीत किंवा प्रत्येक विजयात तुमच्यासोबत जो सर्वात खरा सोबती असतो तो, तो तुम्ही स्वतः असता स्तंभ मित्रांनो सहावा बदल स्वीकारण्याची तुमची क्षमता जर आयुष्याबद्दल एक गोष्ट खरी असेल तर ती आहे की साठाव्या वर्षानंतर काहीही कायम राहत नाही लोक बदलतात परिस्थिती बदलते आणि ज्या गोष्टींवर तुम्ही आजवर अवलंबून होतात त्या उद्या तितक्याच विश्वासावर राहत नाहीत या जीवनाच्या टप्प्यात खरा आनंद आणि समतोल मिळवण्याची गुरुकिल्ली भूतकाळाला पकडून ठेवण्यात नाही तर बदलत्या काळासोबत स्वतःला जुळवून घेण्यात आहे जे लोक वृद्धत्वासोबत संघर्ष करतात ते अनेकदा तेच असतात जे बदलांना घाबरतात जे जुन्या काळाला चिकटून राहतात आणि वर्तमानाला स्वीकारण्यास नकार देतात पण जे लोक बदल स्वीकारायला शिकतात जे स्वतःला लवचिक बनवतात जे नवीन संधीसाठी खुले राहतात ते प्रत्येक परिस्थितीत आनंद ऊर्जा आणि समाधान मिळवतात खूप लोक असे गृहीत धरतात की एक विशिष्ट वयानंतर माणूस जसा आहे तसाच राहतो पण मित्रांनो ही विचारसरणी धोकादायक ठरू शकते कारण हीच विचारसरणी तुम्हाला नवीन अनुभवांपासून नवीन नात्यांपासून आणि नवीन शिक्षणांपासून दूर ठेवते लवचिक असणं म्हणजे फक्त बदल स्वीकारणे नाही तर एक हा एक सक्रिय प्रयत्न आहे की तुम्ही बदलासोबत नवीन स्वरूपात खेळावे मित्रांनो विचारा अठ्ठा अठ्ठ्याहत्तर वर्षीय पांडुरंग राव यांना ते नेहमी आपल्या जुन्या मित्रांसोबत बसून वेळ घालवत असत पण हळूहळू काही मित्र दूर गेले आणि काही या जगातून निघून गेले पांडुरंग वाटलं आता वय झालं आहे एकटे तर राहीलच ना पण त्यांनी ही विचारसरणी बदलली ते व्हिडिओ कॉल वापरायला शिकले एका ऑनलाईन चर्चा समूहात सामील झाले जिथे इतिहासावर चर्चा होत असे आणि तिथे त्यांना नवीन मित्रही मिळाले आता ते एकटे नव्हते तर एका नव्या पर्वाची सुरुवात त्यांनी केली होती आयुष्यात तेच लोक पुढे जातात ज्यांच्याकडे सर्वाधिक साधने नाहीत तर सर्वाधिक लवचिकता असते जेव्हा एखादं दार बंद होते तेव्हा ते दुसरे शोधतात जेव्हा एखादं नातं बदलतं तेव्हा ते जोड नवीन जोडण्याचा जोडण्याचा नवीन मार्ग शोधतात जेव्हा काही काम करत नाही तेव्हा ते काहीतरी नवीन करण्यास घाबरत नाहीत तुमची जुळून घेण्याची क्षमता ही तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठ्या ताकदींपैकी एक आहे ती तुम्हालाच आशावाद आत्मविश्वास आणि समतोल देते आणि जिथं की तुम्ही बदल स्वीकारायला शिकाल तितकेच तुम्ही कमी तुम्हाला वाटेल की तुम्ही काहीतरी गमावत आहात आणि तितकेच जास्त तुम्ही जाणवाल की प्रत्येक वयात काहीतरी नवीन मिळवण्यासारखं आहे जर तुम्ही अजूनही हा व्हिडिओ पाहत असाल आणि तुम्हाला या गोष्टी उपयुक्त वाटत असेल महत्त्वाच्या वाटत असतील तर कृपया खाली करून सांगा की तुम्ही आमच्यासोबत आहात आणि तुम्ही अद्याप चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा जेणेकरून आम्ही तुमच्यासाठी असे ज्ञानवर्धक आणि प्रेरणा प्रेरणादायक कंटेंट आणू शकू साठ वर्ष पूर्ण करणे हा एक असा टप्पा आहे जो अनुभवाची खोली आणि जीवनाच्या सत्यतेला एकत्र आणतो कुटुंब नेहमीच तुमच्या हृदयात एक, एक विशेष स्थान धरेल पण सत्य हे आहे की तुमचा सर्वात विश्वासार्ह आधार कुणा दुसऱ्यात नाही तर त्या मजबूत पायामध्ये लपलेला आहे जो तुम्ही स्वतःसाठी तयार केला आहे तुमच्या आर्थिक तुमची आर्थिक स्थिरता हे सुनिश्चित करते की तुम्हाला कधीही दुसऱ्यांवर अवलंबून राहावं लागू नये तुमचं आरोग्य ठरवते की कि तुम्ही किती स्वातंत्र्यपूर्ण आणि सक्रिय राहू शकता तुमचा सामाजिक व्याप तुम्हाला जोडतो तुम्हाला उत्साह आनंद देतो आणि भावतिक समतोल देतो तुमचं जीवनाचे उद्दिष्ट हे दर्शवते की तुमचं वय ही कोणताही अडथळा नाही तर एक नवीन दिशा आहे तुमची भावनिक दृढता तुम्हाला प्रत्येक कठीण वेळी ठरवून ठेवते आणि बदलत्या काळासोबत जुळवून घेण्याची तुमची क्षमता तुम्हाला प्रत्येक परिस्थितीत पुढे जाण्याची ताकद देते दे। जर तुमच्या आयुष्यात हे सहा स्तंभ मजबूत असतील तर तुम्हाला कधी एकटेपणा वाटणार नाही तुम्हाला कधीही आधार मागण्याची गरज भासणार नाही तुम्ही स्वतःला असह्य वाटवणार नाहीत कारण खरे स्थैर्य कोणा दुसऱ्याच्या आधाराने येत नाही तर त्या विश्वासाने येते की तुम्ही प्रत्येक परिस्थितीत स्वतःसाठी स्वतःसाठी उभे राहू शकता आम्हाला तुमच्याकडून तुमचे अनुभव ऐकायला नक्कीच आवडतील कृपया खाली कमेंट करा त्याचबरोबर आम्हाला सांगे की आज तुम्ही काय शिकलात आणि ते तुमच्या आयुष्यात कसे अंमलात आणणार आहात तुमचे विचार आमच्यासाठी प्रेरणा आहेत प्रत्येक कमेंट टिप्पणी आम्हाला अधिक चांगले करण्याचा रूप देते जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त आणि प्रेरणादायक वाटला असेल तर कृपया तो लाईक करा सबस्क्राईब करा आणि शेअर करा तुमचा पाठिंबा हीच आमची सर्वात मोठी ताकद आहे मित्रांनो पुढे पुन्हा भेटू पुढील व्हिडिओमध्ये तोपर्यंत धन्यवाद